बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. कोल्हापुरातील हॉकी स्टेडियम रोडवरील विश्वपंढरी समोरील मोक्याची जागा फुले औद्योगिक वसाहतीला देण्याचा निर्णय राज्याच्या मंत्रिमंडळानं घेतलाय. वास्तविक मराठा स्वराज्य भवन उभारण्यासाठी ही जागा मराठा समाजाला मिळावी अशी पूर्वीपासूनची मागणी आहे. तरी सुद्धा हातकणंगलेमधील एका आमदारांनी 6 एकरपेक्षा अधिक जागा आपल्या संस्थेच्या पदरात पाडून घेतली आहे. त्याच्या विरोधात आज सकल मराठा समाजानं जोरदार निदर्शनं करत नियोजित जागेवर मराठा स्वराज्य भवनचा बोर्ड लावला.
मराठा समाजाला हक्काची जागा मिळावी, तिथं IAS आणि IPS training centre सुरू व्हावं या उद्देशानं मराठा स्वराज्य भवन बांधण्याचा प्रस्ताव आहे. त्यासाठी सकल मराठा समाजाचे प्रयत्न सुरू आहेत. अखिल भारतीय मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक आणि मराठा समाजातील नेत्यांच्या पुढाकारातून काही वर्षांपूर्वी ध्यानचंद हॉकी स्टेडियम रोडवरील सुमारे 6 एकर 10 गुंठा जागेची मागणी केली होती. मात्र राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत तीच जागा हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने यांच्या सावित्रीबाई फुले महिला संस्थेला देण्याचा निर्णय झाला. त्यामुळे मराठा समाजात तीव्र नाराजी आहे. आज सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी थेट विश्वपंढरी समोरच्या त्या जागेवर जाऊन आंदोलन केलं. यावेळी आमदार अशोकराव माने आणि शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. मराठ्यांना फसवण्याचा सरकारचा प्रयत्न महागात पडेल असा इशारा रामभाऊ गायकवाड आणि वसंतराव मुळीक यांनी दिला.
मराठा समाजाच्या भवनसाठी राखीव झालेली आहे आणि ही प्रत्येकाच्या मनात असलेली भावना अशी होती की या ठिकाणी थोड्या दिवसात मराठा भवन होईल आणि परिपूर्ण प्रस्ताव असताना सुद्धा राज्य शासनानं अन्य संस्थेला जागा दिल्यामुळं मराठा समाजात प्रचंड रोष आणि एक चीड निर्माण झालेली आहे आणि ह्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी फलक घेऊन आलेलो आहे आणि या जागेवर कोण याल तर याद राखा अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
आमच्याच जागा आम्हाला देत नसाल आणि कोणतर आमदार नकटा उकटा येतो आम्हाला जागा द्या म्हणतो, तुम्ही त्याला त्याच्या लाडासाठी तुमच्या सत्तेसाठी त्याला देता. हे समाजातल्या लोकांनी काय केलं पाहिजे? जरांगे पाटील मुंबईत आंदोलन करतायत, मी राज्यभर रथयात्रा काढतोय आणि तरी तुम्हाला जाग येत नाही. आमच्या जागा आता आमची कापडच काढून घ्यायची राहिली आहे सरकारची. येणाऱ्या काळात सत्तेवर राहायचं का नाही तुम्हाला ही ठरवा. मराठा समाजानं जर ठरवलं तर राज्याच्या सरकारला घरी बसावं लागतं. 2018ला राज्याच्या मुख्यमंत्र्याला असंच आम्ही इशारा दिला, आषाढी वारीची पूजा थांबली. आता येणारी कार्तिक आहे नाना, तुमच्या जागेचा विषय झाला तर एक फोन करा, एक मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला नाही पंढरपूर जबाबदारी माझी आहे.
मराठा समाजाची हक्काची जागा सत्तेच्या जोरावर घशात घालण्याचा प्रयत्न होतोय. हा विषय कोल्हापूरपुरता मर्यादित न राहता त्याचं लोण राज्यभर पसरेल असा इशारा सकल मराठा समाजानं दिलाय. आजच्या आंदोलनासाठी पंढरपूरहून सुमारे 150 कार्यकर्ते कोल्हापुरात आले होते. या आंदोलनाची तीव्रता लक्षात घेऊन जलद कृती दल आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे कर्मचारी मोठ्या संख्येनं तैनात होते. यावेळी शाहीर दिलीप सावंत, उमेश पोवार, शशिकांत पाटील, राहुल इंगवले, शंकरराव शेळके, निलेश चव्हाण, अवधूत पाटील, उत्तम जाधव, शैलजा भोसले, रोहिणी मुळीक, संयोगिता देसाई, अनिता टिपुगडे, संजीवनी चौगुले, नीलम मोरे, संपत्ती पाटील, बबिता जाधव यांच्यासह मराठा समाज बांधव उपस्थित होते.